नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त.
सत्ताधारी पक्ष जे शासनात बसले ते मोर्चा काढतायत, त्यांना सांगा पाणी वाढवा ना, मोर्चे कसले काढताय?
फाईल आहे टेबलवर.
10 MLD ची फाईल फिरते, मुख्यमंत्र्यांचं 5 मिनिटाचं काम आहे. कसले मोर्चे काढून लोकांना नाटक करता? जेवायला पाणी नाही, संडासाला पाणी नाही, पाणी देणार शासन. गेले कित्येक दिवस कळवा मुंब्र्यामध्ये पाणी नाही आहे.
बंद कर, बंद.
आम्ही वारंवार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना शांतपणाने समजून सांगतो, पाण्याचा प्रश्न मिटवा, पाण्याचा प्रश्न मिटवा. आणि माझ्या अंदाजाने मुद्दामून केलं जातं, याच्यात काहीतरी राजकीय खेळ आहेत. आज एका सत्ताधारी पक्षाने मोर्चा काढला, मुख्यमंत्र्यांचा पक्ष, आणि मुख्यमंत्र्यांचा पक्ष आंदोलन करतोय. शासन कोणाचं आहे, प्रशासक कोणाचा आहे? शासनाने आणलाय ना. मुख्यमंत्र्यांनी बैठक लावावी. हे मोर्चे काढून हे नाटकं करून शासन काम करत नाहीये आणि इथला प्रशासकही काम करत नाहीये, अधिकारीही काम करत नाही. त्यांना विचारण्याच्या ऐवजी लोकांसमोर जेवायला पाणी नाही, संडासाला पाणी नाही, धुवायला पाणी नाही. अरे पाणी द्यायची जबाबदारी शासनाची आहे ना. आम्ही आज 10 MLD ची फाईल तयार करून किती महिने झाले? माजी उपमुख्यमंत्री ठाण्यातले तयार नसलेल्या मेट्रोसाठी दोघंही आले. ती काय मेट्रो काय हवेतनं जाणार होती का खड्ड्यात पडणार होती? 2027-28 पर्यंत मेट्रो सुरूच होत नाही. म्हणजे निवडणुकीसाठी किती नाटकं करायची आहेत तुम्हाला? आपण ज्या मूलभूत गरजा आहेत, वॉटर, गटर आणि मीटर, त्याच्याकडे लक्ष द्या ना महानगरपालिकेने. आणि का पहिल्यांदा येतोय का आम्ही ठाणे महानगरपालिकेत? दर 15 दिवसांनी पाण्यासाठी आम्ही कमिशनरला भेटतोय. आज आम्ही सांगून जातोय, सणासुदीचे दिवस आहेत, आम्हाला कोणाचे सण खराब करायचे नाहीयेत. जर दसऱ्याच्या आत हा प्रश्न मिटला नाही कळवा आणि मुंब्र्याचा, तर आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव यांच्या केबिनमध्ये जाऊन आंदोलन करावं लागेल. आमचा आक्रमक म्हणजे आमच्या आक्रमकतेची परीक्षा बघू नका, मग आम्ही कोणालाच सोडणार नाही.
साहेब, तुम्ही धरण मान्य केलं होतं, धरणाचं तुम्ही
2002ला धरण मान्य केलेलो. हे नतद्रष्ट जे होते ना इथले सत्ताधारी, त्यांनी केवळ पैशाच्या लोभापायी तो धरण नाकारलं, केवळ पैशाच्या लोभापायी. नाही तर आज अख्खं ठाणं सुजलाम सुफलाम झालं असतं, सुजलाम सुफलाम. हे मेट्रोचं सांगतात महाविकास आघाडीने काम केलं नाही. कोविड असताना कोणी काम केलं? आणि तेव्हाही नगरविकास मंत्री तर एकनाथ शिंदे साहेबच होते. कोणावरती बोट ठेवतात तुम्ही?
आणि आता कुठल्या म्हटल्या मेट्रोचं काम झालंय? उगाच काहीतरी निवडणुकीसाठी डब्बे चालवायचे. नशीब रश्शीनी ओढून डब्बे पुढे नाही नेले.
साहेब, धरण येते येते म्हणून.
धरण कसले येतं? यांना काहीच करायचं नाही, यांना लक्षच द्यायचं नाही आहे. कारण यांना मतं अशीच मिळतात लोकांना धर्माच्या नावाखाली. घोडबंदर रोडला पाणी आहे, करोडो रुपयाच्या टँकरचे पैसे भरले जातात घोडबंदर रोडवरनं. मग पाणी कुठे? फक्त नौपाड्यापुरतं ठाणं आहे का? मर्यादित आहे का? की नौपाड्याला पाणी दिलं, एका उच्चभ्रू समाजाला पाणी मिळालं की झालं. गरीब यांच्यासारखे बिचारे दोन दीन दुबळे दलित शोषित मागासवर्गीय अल्पसंख्याक यांनी मरा.
सर, मुसळधार पाऊस पडतोय, नदी नाले धरणं.
सगळे नदी नाले वाहत आहेत पण ठाण्यात पाणी नाही.
हो सर.
सर, आयुक्तांशी बोलणं झालं, काय बोलले ते?
तर आयुक्तांशी बोलणं झालं, आयुक्त म्हणाले येतो, बघतो, अधिकाऱ्यांना सांगतो, ह्याच्यावरती काही होतच नाही. अरे पण तुमचं स्वतंत्र पाणी योजनाच नाही ना. मग ठाणे महानगरपालिका एकच दरिद्री महापालिका आहे की जिथं स्वतंत्र पाणी व्यवस्थेचं काही प्लॅनच नाही. दुसऱ्याच्या घरावरती अवलंबून असलेलं शेजारचं घर, म्हणजे मी शेजारच्या घरावर अवलंबून आहे तर माझ्या घरचे जेवण मला काय पुरणार आहे? मला शेजारच्याकडे भीकच मागायची आहे. ठाणे महानगरपालिका कटोरी घेऊन फिरतच असते, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. कधी MIDC कडे जाते, कधी इरिगेशन कधी जाते, कधी स्टेमकडे जाते, कधी याच्याकडे जाते, कधी लक्षच दिलेलं नाही कधी ठाणे महानगरपालिकेने. कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यामध्ये 20-40% पैसे मिळतात म्हणून कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यावरती करोडो रुपये गेले आमचे, पण आम्ही एक धरण बांधू शकलो. आज जागोजागी कचरा पडलाय. ठाणे महानगरपालिकाची क्षेपणभूमी नाही, डम्पिंग ग्राउंड नाही ठाणे महानगरपालिकेला. वाईट अवस्था आहे. आज ट्रॅफिक 3-3 तास एकेका जागी उभा राहावं लागतं. आता विनोद पवार आलेत, विनोद पवार मी आधीच वॉर्निंग देऊन जातो,
नाही, आता बसा.
तिकडे थांबा, तिकडेच थांबा, तिथेच बोला सर.
आधीच वॉर्निंग देतोय. सणासुदीचे दिवस आहोत म्हणून आम्ही शांत आहोत.
हो सर. सर,
उद्या अशी वेळ न येऊ की माझ्याच हाताने मी कुठल्या अधिकाऱ्याला काळं फासीन.
नाही येणार नाही.
हे अति व्हायला लागलंय. 5,000 रुपयाचा एक पंप खराब झालाय. तो पांडे 6 दिवसापासून सांगतो बदल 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 बदलतो बदलतो बदलतो. अरे 5,000 रुपये. मी त्याला स्वतः सांगितलं मी पैसे देतो. कुलकर्णी बरोबर आहे, हा तुमचा अधिकारी साक्षीदार आहे.
कुठला कुठला? हो का? हे मला माहित नाही, मी घेतलं असतं दोन.
काय चालू आहे? कल्याण फाट्याला वॉल ऑपरेट करतात, वॉल ऑपरेट केल्याने ह्यांचं पाणी बंद होतं.
किती वाजता पण एक थांबा.
आणि सगळे दलित आहेत.
हो.
2 वाजता लगेच पाणी जातं आमचं.
एक मिनिट ताई, हे सगळे दलित शोषित आहेत, मागासवर्गीय आहेत. मुद्दामून यांना पाणी द्यायचं नाही.
तुम्ही नौपाड्याला द्याल का असं अशी हे करा, नौपाड्यामध्ये 5 दिवस पाणी नाही नौपाड्यात, जगू देतील का तुम्हाला? हे बिचारे गरीब आहेत, काही करू शकत नाहीत, त्यांना पाणी नाही. नौपाड्यामध्ये धो धो वाहत आहे, 24 तास पाणी. काय गरिबांनी जगायचं नाही काय? हे बरोबर नाही. मी तुम्हाला सांगतो, आम्ही दसऱ्यापर्यंत वाट बघू, नाही तर रावणाचं दहन आम्हाला या महापालिकेत करावं लागेल. उद्या आयुक्तांच्या केबिनमध्ये जाऊन आम्ही गोंधळ घातला तर आम्हाला दोषी ठरवू नका. नाही, नाही, असं अहो, पूर येऊन 4 दिवस झाले, तुम्ही मुंबईत फिरताय. अहो, जागच्या जागी जायला पाहिजे ना. सरकार कशी आहे, कशासाठी आहे? आज ठाण्यामध्ये सरकारमध्ये सामील असलेले लोक मोर्चा काढतायत. अहो, कशाला नाटकं करताय? सरकार तुमचं आहे ना, मुख्यमंत्र्याला सांगा ना की ठाण्याच्या पाणी प्रश्नासंबंधी बैठक बोलवा म्हणून ताबडतोब. मूर्ख समजता काय लोकांना? जी मेट्रो 29 पर्यंत, 28-29 पर्यंत सुरूच होणार नाही, त्याची ट्रायल रन, अशा ट्रायल रन वरती तुम्ही फक्त इलेक्शनसाठी नाटकं करता का? मग इलेक्शनसाठी एक नारळ घ्या आणि कुठेतरी सांगा आम्ही ते धरण बांधणार आहोत आणि फोडून टाका नारळ.
सदा सरवणकर म्हणतात आमदार होतो तेव्हा 2 कोटी मिळायचे, आता 20 कोटी मिळतात. मला वाटते विरोधका
नशीबवान आहेत, नशीबवान आहेत. नगरसेवकांना 5 कोटी मिळत आहेत. सदा सरवणकर तर आमदार होते. नगरसेवकांना मी एक एक प्रस्ताव बघितलेत, कोणाला 40 कोटी पाहिजेत, कोणाला 90 कोटी रुपये पाहिजेत नगरसेवकांना. आम्ही आमदार भिका मागतोय, भिका. आम्हाला आमचं घर नाही बांधायचं न, हेच आम्ही लोकांसाठीच म्हणत असतो. 5,000चा वाल घ्यायला पैसे नाही आहेत आणि स्मार्ट सिटीच्या नावाखाली रस्ते खोटी बिलं काढून 12-12 कोटी रुपयाचे रस्ते बनवलेत. कंप्लेंट आमच्यात लेखी, कोण लक्ष देते?
टोलेजंग इमारती होतात कुठंतरी त्याचा वॉल.
त्याला ह्याच्यावरती बंदी आणली पाहिजे. मी स्वतः हायकोर्टात जाणार आहे की जर पाणी देऊ शकत नाही, जर ट्रॅफिक 3-3 तास जागेवरनं हलू शकत नाही, तर तुम्ही नवीन इमारतीच्या ओसी बंद करा, सीसी बंद करा, परमिशनच बंद करा. जोपर्यंत ठाण्याची पाणी व्यवस्था सुधरत नाही तोपर्यंत नवीन लोक आणता कशाला? आणि त्याच्यात क्लस्टरची नाटकं, क्लस्टर करा, क्लस्टर करा, क्लस्टर करा, म्हणजे काय ते ह्यांचा एक बिल्डर आणणार, तो बिल्डरला 60 एकर जमीन देणार, त्याच्याकडनं करोडो रुपये. क्लस्टरचा सर्वे चालतो, त्या सर्वेसाठी एक सर्वेसाठी किती रुपये येतात? हे सर्वे करण्याचं काम जातं कुठल्या एजन्सीला? हा फक्त आणि फक्त भ्रष्टाचाराचा खेळ आहे क्लस्टर, म्हणजे होणार काहीच नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.